नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओमकार करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेने जाहीर केलेल्या जाहिरातीबद्दल बघूया. कुठल्या परीक्षेसाठी आहे तर कार्यकारी सहाय्यक, ज्याचं आधी लिपिक असं पदनाम होतं, त्या परीक्षेसाठी टोटल अठराशे शेहेचाळीस पदं आहेत. ही भरती होणार आहे. तर कुठली गट कची पदं आहेत, अराउंड पे स्केल किती, तर पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर असा पे स्केल आहे. या भरतीसाठी कशात फॉर्म भरणार आहात तर H T T P S portal dot M C G M या वेबसाईटवरती तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. जर बघितलं तर तारीख वीस आठ दोन हजार चोवीस ते नऊ नऊ दोन हजार चोवीस, अराउंड एक महिन्याचा एक महिन्याचा फॉर्म भरायची मुदत या परीक्षेसाठी आहे. खूप चांगली पदं आहेत सगळी. जर हिच्या पदनाम कार्यकारी सहाय्यक, आधीचं नाम लिपिक असं होतं. टोटल जर पे स्केलचा विचार केला तर पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर असे आहेत. रिक्त पदे अठराशे शेहेचाळीस, अराउंड दोन हजारपर्यंत पदं आहेत. गटकच्या या पोस्ट आहेत. जर कास्ट वाईज जर विचार केला, अजा एकशे बेचाळीस, अज दीडशे, विजा अ एकोणपन्नास, भज ब चोपन्न, भज क एकोणचाळीस, भज ड अडतीस, विमाप्र शेहेचाळीस, इमा व चारशे बावन्न, आदुद एकशे पंच्याऐंशी, सहा शे मा व एकशे पंच्याऐंशी आणि ओपनसाठी पाचशे सहा जागा, एकूण मिळून अठराशे शेहेचाळीस पदे आहेत. खूप चांगली भरती आहे. जे जे विद्यार्थी याच्यासाठी पात्र होत आहेत त्या सर्वांनी फॉर्म भरायचे आहे. आपण वेबसाईट इथे नोंद केलेली आहे. आणि याच्यासाठी याच्यासाठी ओमकार करिअर अकॅडमीचे लवकरच नियमित बॅचेस सुरू होणार आहेत. ऑफलाईन बॅचेस ऑफलाईन बॅचेस या Mumbai च्या सेंटरवर होणार आहेत. Mumbai च्या सेंटरवरती ऑफलाईन बॅचेस होणार आहेत आणि सगळीकडे ऑनलाईन बॅचेसची देखील सोय असणार आहे. या परीक्षेच्या अधिक माहितीसाठी nine eight seven zero four eight zero eight seven five, eight zero seven zero nine zero three two three two या क्रमांकावरती संपर्क साधू शकता. आणि ओमकार करिअर अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अजून काही भरतींबद्दल अपडेट असतील तर त्याच्यावरती येतील. धन्यवाद.